मध्य भारताच्या सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज कृषी प्रदर्शनीमध्ये अशा व्यक्तींना मी तुम्हाला भेटवणार आहे जे पाणी नाही देत, पाण्यासोबत तुमचं नाव देते, मतलब त्याला ब्रँडिंग देते. तुमच्याकडे लग्न असतं किंवा एखादा कॉर्पोरेट इव्हेंट असतो किंवा कसल्याही प्रकारचं तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे आणि त्या बॉटलवर तुमचं जर नाव असेल तर ते ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी फार छान वाटतं. जर तुमचं स्वतःचं एखादी कंपनी असेल, त्याचं नाव असेल तर थोडी ब्रँडिंग झाल्यासारखं जरूर वाटते. आणि असेच आपल्यासोबत चांगलं पाणी, मी आता त्याला मिनरल TDS असं काही शब्द वापरणार नाही, चांगलं पाणी जे पिण्यायोग्य आणि शुद्ध आहे असं पाणी आपल्यापर्यंत पोहोचवते, अशी टेक्नॉलॉजी ज्यांची आपल्यापर्यंत पोहोचत आहे असे गोके सर आपल्या सोबत आहे. तर आपण भेटूया त्यांना आणि त्यांच्या ह्या टेक्नॉलॉजीला आणि ह्या प्रोसेसला आपण जाणून घेऊया. नमस्ते सर.
नमस्कार, माझं नाव भीमराव गोखे. मी स्वतः एक MTech agriculture engineer आहे आणि माझं स्पेशलायझेशन आहे ते irrigation and drainage engineering. Water हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि याच्यामध्येच आपल्याला काहीतरी मार्केटला द्यायचं म्हणून मी याच्यावरती पण कितीतरी वर्षापासून काम करतो आहे. सोबतच आपण एक असं प्रॉडक्ट आता मार्केटमध्ये आणतो आहे की जे पिण्यासाठी हेल्दी तर आहेच, टेस्टसाठी पण चांगलं आहे आणि तुमच्या आरोग्यासाठी ते खूपच चांगलं असणार आहे. इतर पॅकेजिंग वॉटर बरोबर त्याला कम्पेअर तुम्ही नाही करू शकणार. मला फक्त एवढंच सांगायचं आहे. तर हे नुसतं आमचं ब्रँडच तुम्हाला ओजेड वॉटर्स म्हणून नाही मिळणार आहे, तर आम्ही तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव, ब्रँड, लोगो इतर लोकांपर्यंत पोहोचवावा याच्यासाठी हा नवीन कन्सेप्ट आम्ही कस्टमाइज पॅकेज ड्रिंकिंग वॉटर असा जानेवारीपासून आपण लॉन्च करतो आहे, की ज्याच्यासाठी तुम्ही तुमचं कुठलं एस्टॅब्लिशमेंट म्हणा, हॉटेल्स म्हणा, रेस्टॉरंट्स म्हणा, कुठला तुमचं व्हिजिटिंग पार्क म्हणा, इव्हेंट्स म्हणा किंवा लग्न, इतर समारंभासाठी तुम्ही ते ब्रँड करून तुमच्या गेस्टला ते सर्व करू शकता, ज्याच्यामुळे त्यांना पण खूप आनंद होईल. हा एक नवीन कन्सेप्ट आहे विदर्भामध्ये. आता हे पहिल्यांदाच ओजेड वॉटर्स हे चालू करत आहे from the Protoin Hicare.
Sir, तुमचं या युनिटला भेट देणे किंवा तुमच्यासोबत संपर्क साधण्यासाठी काय माध्यम आहे?
आमच्यापर्यंत जर तुम्हाला जर पोचायचं असेल आणि तुम्हाला तुमचं जर ब्रँड एन्डॉर्स जर करायचं असेल तर तुम्ही आम्हाला वेबसाईटवरती पण व्हिजिट करू शकता, जी थोडक्यातच ॲक्टिव्ह होणार आहे, ozwaters.com, किंवा तुम्ही इमिडिएटली आम्हाला संपर्क करू शकता 9820773517.
पॅकेजिंग पाणी जर तुम्हाला तुमच्या घरच्या कार्यक्रमासाठी पाहिजे तर तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा आणि मला 100% गॅरंटी आहे, भरपूर साऱ्यांना कॉन्टॅक्ट नाही आहे की आपण कोणासोबत कॉन्टॅक्ट केला पाहिजे, कुठे मागितलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होईल. जरूर यांना ऑर्डर करा. Thank you so much.
नमस्कार, thank you sir.